Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विद्यार्थ्यांनी आवडणाऱ्या क्षेत्रात करिअर निवडावे, कॅप्टन डॉक्टर शंकर माने. काळाच्या स्पर्धेत टिकून राहायचे असेल तर विद्यार्थ्यांनी विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवून मार्गक्रमण करावे. शिवाय शिक्षणातील चाकोरीबद्ध चौकट मोडून आवडणाऱ्या क्षेत्रात करिअर निवडावे, असे प्रतिपादन प्राध्यापक captain doctor Shankar Mane sir यांनी केले. ते येरळामाई जनसहयोग फाउंडेशन हणमंतवडिये या संस्थेने आयोजित केलेल्या दहावी बारावी विद्यार्थ्यांना शुभेच्छा, मार्गदर्शन व सत्कार समारंभात अध्यक्षीय भाषणात बोलत होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे अतिथी मार्गदर्शक म्हणून कर्मवीर स्पर्धा परीक्षा प्रबोधिनीचे केंद्र संचालक प्राध्यापक अजय कुमार पाटील यांनी आपल्या अनुभव कथनाच्या माध्यमातून दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. पाटील यांनी दृढनिश्चय आणि सातत्य राखल्यानेच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचता येते हे सांगताना त्यांनी अनेक छोट्या मोठ्या गोष्टींचा दाखला देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संस्थेचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर अशोक मोरे यांनी संस्था स्थापनेचा उद्देश स्पष्ट केला. तसेच विद्यार्थ्यांनी गुणवत्ता व बुद्धिमत्ता यांची योग्य सांगड घातली तर शंभर टक्के यशस्वी व्हाल असा गुरुमंत्र दिला. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुस्तक, सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. शिवाय चालू वर्षात विशेष कामगिरी केल्याबद्दल रुपाली येवले, माधुरी मस्के, आशिष मस्के या गुणवंतांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थी, पालक, गावचे सरपंच किशोर जाधव, उपसरपंच सतीश विलास मोरे, संस्थेचे सहसचिव विजय मस्के, ॲडव्होकेट सुभाष पाटील, संजय मोरे, प्राध्यापक संजीव मोरे, अनुराधा मोरे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष मंडले यांनी केले तर आभार अनुराधा मोरे यांनी मानले.
मग असे बरीच उदाहरणं आहेत की ते डिग्रीच्या वरचं म्हणजे विद्यावाचस्पती सुद्धा तिथं कमी पडतील. आता हे माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे पीएचडी करणारे सुद्धा कमी पडतील इतकं ज्ञान त्यांच्याकडे आहे. फक्त यथाकथित अशी औपचारिक डिग्रीच असावी असं काही नाही. आयुष्यात आपण घेत राहायचं, घेत राहायचं. देणारे खूप असतात आणि त्यांच्याकडून आपल्याला काय घेतलं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. जसं की.